जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सव्वीस ऑक्टोबर इसवी सन बाराशे सत्तर संत नामदेव यांचा जन्म. संत नामदेव महाराज यांचा मृत्यू तीन जुलै तेराशे पन्नास मध्ये झाला. सव्वीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सहासष्ट दिलेर खान दिल्लीकडे. प्रति शिवराय नेताजी काका पालकर यांना विश्वासघाताने काल अटक. आजच्या दिवशी नेताजी काकांना घेऊन दिलेर खान दिल्लीकडे रवाना झाला. नेताजी काकांना पकडल्याचे आसुरी समाधान दिलेर खानाच्या चेहऱ्यावर दिसत होते. सव्वीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे बहात्तर महाराज केव्हाही गुजरातचे मालक बनतील अशी भीती मुंबईकर इंग्रज व्यक्त करताना दिसतात. आधीच धावलेले सुरतकर यामुळे अधिकच भेदारूत गेले. त्यातच प्रतापराव गुजरांकडून पुन्हा सुरतेच्या सुभेदारांकडे व चौथाईची मागणी करणारे कडक पत्र आले. पाठोपाठ महाराजांचे रामनगरपर्यंत येऊन धडकले. त्यामुळे सुरतकरांच्या तोंडाचे पाणी पळाले नसते तरच नवल. महाराजांच्या संभाव्य आक्रमणाला आवर घालवण्यासाठी मुघलांनी जिंजिरेकर सिद्दीला महाराजांवर हल्ला करण्यासाठी प्रोत्साहित केले. सुरतेहून वीस गलबतांचे आरमार त्यांच्या मदतीसाठी व किनारपट्टीवर महाराजांचा मुलूख झोडपून काढण्यासाठी रवाना झाले. दिलेर खान हे सुरतेच्या आसपासच वावरत होता. त्यामुळे गणदेवीपर्यंत येऊन ठेपलेला मराठी खानदेश वराड तेलंगणा भागाकडे वळले. बहादूर खान दिलेर खानसह त्यांच्या पाठलागावर निघाला. पण वाऱ्याच्या वेगाने पळणाऱ्या मराठ्यांचा बंदोबस्त करणे त्यांना शक्य होईना. मराठ्यांनी रामगिरी आंध्र प्रदेश लुटले. सव्वीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे बहात्तर मुघल दरबारातील चार मुघली पथके व सरदार सैनिक मुघलांना सोडून स्वराज्यात दाखल झाले. त्यांच्यात प्रमुख सिद्दी हिलाल याचाही समावेश होता. सव्वीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे नव्याण्णव औरंगजेब स्वतः स्वारीवर निघाल्याचे राजाराम महाराजांस समजताच त्यांनी वऱ्हाड खानदेशात स्वारी करण्याची आखली. ही योजना विदर्भातील देवगड नागपूरचा गोंडराज बखत बल्लद यांच्या प्रेरणेतून झाली होती. सव्वीस ऑक्टोबर सोळाशे नव्याण्णव रोजी बादशहास कळले की पुणे व बारमावळ येथे मराठे ठाम मांडून आहेत. बहुतेक खेड म्हणजे बंडखोरांची आगरे बनली आहेत. याच दिवशी राजाराम महाराज साताऱ्याहून बाहेर पडले. साताऱ्याच्या पायथ्याशी रानोजी घोरपडे यास तैनात करण्यात आले. राजा महाराजांबरोबर सात स्वार असून धनाजी जाधव, रामचंद्र मात्य, दादू मल्हार आदी सरदार होते. चंदनवंदन किल्ल्यापाशी महाराजांना बारा हजाराचे आणखी सैन्य येऊन मिळाले.
सव्वीस ऑक्टोबर इसवी सन अठराशे दोन दुसरा बाजीराव पेशवा पलायन. ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील साम्राज्याच्या विस्तारास कारणीभूत पेशवा विठोजी होळकरांच्या दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी केलेल्या अमानुष हत्येमुळे यशवंतराव होळकरांनी पुण्यावर हल्ला करायचा निर्णय केला व पुण्याच्या दिशेने चाल केली. दिनांक दिनांक आठ ऑक्टोबर अठराशे दोन रोजी पेशव्यांच्या फौजेचा बारामतीजवळ त्यांच्या फौजेने पराभव केला. होळकरांचा फौज फाटा पाहून घाबरलेल्या दुसऱ्या बाजीरावाने दिनांक चौदा ऑक्टोबर अठराशे दोन रोजी पुणे येथील तत्कालीन रेसिडेंट कर्नल बॅरी क्लोज यांच्याशी बोलण्यासाठी आपला दूत दिला. पण बोलणी पूर्ण होण्याअगोदरच परत पुण्याजवळ हडपसर येथे होळकर आणि पेशव्यांच्या सेनेचे पंचवीस ऑक्टोबर अठराशे दोन रोजी युद्ध झाले, ज्यात पेशव्यांचा पराभव झाला. बाजीराव सव्वीस ऑक्टोबर पळून महाडला गेला व तेथून सुवर्णदुर्गाच्या आश्रयास गेला. त्याने मुंबईच्या गव्हर्नरच्या आश्रयासाठी निरोप पाठवला. डिसेंबरमध्ये होळकरांची तुकडी सुवर्णदुर्गला पोहोचली, पण तत्पूर्वी ईस्ट इंडिया कंपनीच्या जहाजातून वसईला पोहोचला. यशवंतराव होळकरांनी त्यास समजविण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण तरीही तो इंग्रजांना जाऊन मिळालाच. सव्वीस ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस जम्मू काश्मीरचे महाराजा हरिसिंग यांची संस्थाना भारतात विलीन करण्यास मान्यता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यावर या संस्थानांनी विलिनीकरणास विरोध केला. त्यापैकी काश्मीर हे एक होय. इथले राजे हरिसिंग यांनी आणि चाळीस टक्के जनता हिंदू तर उर्वरित साठ टक्के जनता मुस्लिम. त्यांचे नेते शेख अब्दुल्ला हे विलीनीकरणाच्या विरोधात होते. याच कारणाने एकोणीसशे सत्तेचाळीसला हे विलिनीकरण घडले नाही.